नमस्कार बंधूंनो, अतिशय आनंदाची एक गोष्ट सांगण्यासाठी हा व्हिडिओ तयार करत आहे. परळी बीड अहिल्यानगर या नवीन रेल्वे मार्गावर आत्तापर्यंत परळी बाजूने काहीच काम नव्हते, परंतु काही दिवसापासून छोटेसे का असताना पण नाल्याच्या कामासाठी सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही हे समोर या पद्धतीनं काम होत आहे. या प्रकारे हे काम जोरात सुरू झालेलं आहे, पाहू शकता. इकडं परळी रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग बीडकडून इथं जुळणार आहे आणि ही जी लाईन दिसते ती परळी थर्मल पॉवर स्टेशन जे आहे तिकडे जाणारा रूट आहे. आणि ह्या जो मार्ग आहे असं जात असलेला, इथं खडी पाड पडलेली आहे, स्लीपर्स पडलेले आहेत. हा असाच मार्ग पुढे बीड आणि त्यानंतर अहिल्यानगरला जोडणार आहे.